पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी आता जोरात सुरू झाली असून प्रचाराचा धुरळा उडालाय. माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीनं स्वतंत्र पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरवला असून प्रचारात आघाडी घेतली आहे. पंढरपुरात प्रत्येक प्रभागामध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्यासह नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामलताई शिरसट आणि त्या त्या प्रभागातील उमेदवार हे घरोघरी जाऊन मतदानाच्या भेटीगाठी घेत आहेत आणि त्यांना आपली भूमिका समजावून सांगतायत. केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार असल्यामुळं शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून द्यावा अशी विनंती त्यांच्याकडून मतदारांना करण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.